नमस्कार मंडळी, तुम्हाला मसाले भात करायचा असेल तर कुकरमध्ये न करता पातेल्यात करा, म्हणजे छान टेस्ट खमंग चव येते त्याला आणि सगळ्यांना मुलांना खूप सुंदर अशा चवीचा भात तयार होतो आणि आवडणारा होतो. त्यासाठी कोणताही तांदूळ असला तरी चालेल. अशा पद्धतीनं करायचा की तो चिकट जरी असला तरी त्याचा भात मोकळा होऊ शकतो. आता इथं मी एक मोठी वाटी तांदूळ इंद्रायणी घेतलेला आहे आणि त्याच्या अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे सालीची आणि मटकी थोडी घेतलेली आहे मोड आलेली, शेंगदाणे आहेत आणि बटाटे, हे सगळे आवडीनुसार घ्यायचे आहेत. फक्त जेवढे तांदूळ आहेत त्याच्या अर्धी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. साली तांदूळ डाळी मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा इथं भात करताना. आणि एक मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यात 2 चमचे मोठे तेलाचे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खडे मसाले जे आवडतात ते टाकायचे. मी ते एक थोडा हिंगाचा तुकडा, चक्रीफूल, दालचिनी आणि भरपूर असे जिरे टाकलेले आहेत फोडणीला. तुम्हाला जे आवडतात खडे मसाले तेही तिथं वापरू शकता तुम्ही, पण एवढे जरी खडे मसाले असले तरी छान टेस्ट येते. आणि कांदा टाकायचा आहे, उभा टाका चिरून, नाहीतर बारीक चिरून टाकला तरी चालेल. कांदा छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे काय होतं, एक बिर्याणीसारखी टेस्ट येते त्या कांद्याला, बिर्याणीच्या चवीची. त्यामुळे कांदा छान भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यात अद्रक, लसण, कोथिंबीर, थोडे धने भरड अशी आणि खोबरं थोडं त्याच्यातच टाकलेलं आहे, असं बारीक केलेलं आहे. बारीक म्हणजे थोडीशी भरड टाकलेली आहे आणि जास्त भाजायचं नाही, थोडंसं ते कच्चंच ठेवायचं. खोबरं कच्चं ठेवल्यामुळे छान टेस्ट येते भाताला. आणि थोडी हिरवी मिरची टाकलेली आहे. आता इथं आपल्याला टोमॅटो असेच टाकायचे आहेत आणि टोमॅटोही छान शिजून घ्यायचे आहेत या तेलामध्येच, प्युरी टाकायची नाही, असेच टोमॅटो खूप सुंदर लागतात. आणि छान भाजल्यानंतर त्याचा कच्चापणा गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. थोडंसं मी इथं घरचाच काळा मसाला घेतलेला आहे, थोडंसं पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि धनेपूड घेतलेली आहे. या मसाल्यानं खूप छान टेस्ट येते आणि आवडीनुसार मीठ त्या मसाल्यात टाकायचं. सगळ्या मसाल्यालाही मीठ छान लागलं जातं. आता आपण गरम केलेलं पाणी अगोदर थोडंसं टाकायचं आहे. थोडं टाकल्यानंतर मग ते पाणी आणि टाकल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ मिक्स करायचे आहेत. अगोदरही टाकले तरी तेलामध्ये तांदूळ चालू शकतात, पण गरम पाणी टाकून आणखी ते गरम होतं आणि परत त्याच्यात तांदूळ टाकल्यानंतर एक अंदाज घ्यायचा आपल्याला. तांदूळ टाकल्यानंतर एक कांडवर शिल्लक राहील इतपतच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण इथं तांदूळ कोणता कसा काय असतो हे आपल्याला अंदाज येत नाही. त्यामुळे मोजून न टाकता फक्त एक कांडवर पाणी टाकायचं आणि छान असं तांदूळ सगळे आपले डाळी, बटाटं, शेंगदाणं सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गरम लागलं तर गरमच पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही.
एक कांड अगोदर म्हणजे एक कांड पुरे होतं अशा इंद्रायणी तांदळाला. आणि जास्त पाणी यात वापर करायचा नाही, कारण इंद्रायणी तांदूळाचा भात चिकट होतो, त्यामुळे आता याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. अर्धा इंच एक इंच असं करत फक्त एक बोटाचं कांड इतपतच पाणी टाकायचं आहे. हळद राहिली होती, मी हळद टाकते. हळद टाकल्यानंतर सगळं हलवून घ्यायचं आहे आणि हे शिजू द्यायचं आहे आपल्याला उघडंच. परत शेवटी झाकायचं आहे. 80% भात शिजवून घ्यायचा आहे. 80% शिजल्यानंतर तो गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि मग त्याच्यावर ताट झाकून ठेवायचं आहे. थोडंसं वाटलं आपल्याला पाणी लागतंय तर थोडंसं वाटीभर पाणी आणखीन टाकायचं आणि मग परत हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकून ठेवायचं. आता पाणी टाकायचं नाही, थोडंसं वाटलं तरच टाकायचं. आणि झाकल्यानंतर बघायचं एकदा उघडून की थोडंसं कच्चं वाटतंय का, तर नसेल वाटत तर झाकून ठेवायचं. वाटत असेल तर परत अर्धीशी वाटी पाण्याचा वापर केला तरी चालेल, पण आता गरज नाही. आता गॅसची फ्लेम बंद करून असाच भात झाकून ठेवायचा आणि 5-10 मिनिटांनी मग तो उघडून बघायचा आहे. छान असा आपला मोकळा इंद्रायणी कोणताही चिकट तांदळाचा भात असा पातेल्यामध्ये मोकळा होतो. कुकरमध्ये करण्यापेक्षा असाच पातेल्यामध्ये करायचा, छान टेस्ट येते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी प्रेस करा.